नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ऋषी मस्के पाटील शिवराज डेअरी यूट्यूब चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत करीत आहे. तर आपण गेल्या 4 वर्षापासून देशी गायींचा व्यापार करतो. तर आता कसं जून महिना चालू झालेला आहे, पाऊस पण चांगला बऱ्यापैकी झालेला आहे काही ठिकाणी. तर आता देशी गायींच्या कामाला आता म्हणजे नव्याने सुरुवात झालेली आहे. तर आपण आता ह्या वेळेस एक 15 ते 16 गाईचा लॉट आपण इथं शिवराज डेअरी फार्म विक्रीसाठी उपलब्ध केलेला आहे. तर आमच्या डेअरी फार्मचा पत्ता आहे गाव देवसडे, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर. आपण या ठिकाणावरून पूर्ण महाराष्ट्रभर, संपूर्ण महाराष्ट्रभर देशी गायींची विक्री करतो आणि प्रत्येकाला म्हणजे प्रत्येक गायीची होम डिलिव्हरी आपल्याकडे उपलब्ध आहे. तर ट्रान्सपोर्टची आणि ऑनलाईन तुम्हाला गाईची व्हिडिओ खरेदी विक्री व्हिडिओद्वारे करून दिल्या जाते. तर आता आपण या पुढील प्रमाणे आता गाई पाहणार आहोत. तर माझ्याकडे आता साहिवाल, राठी, गीर, थारपारकर आणि ब्लॅक कपिलाच्या काही कालवडी, साहिवालच्या कालवडी अशा एकूण 15 ते 16 गाई विक्रीसाठी उपलब्ध केलेल्या आहेत. आता जे ह्या व्हिडिओमध्ये आपण आता फक्त 8 ते 9 ज्या साहिवालच्या गाभण गाई आहेत त्यांच्या आपण पूर्ण माहिती आणि डिटेल घेणार आहोत. जर कोणाला गाई खरेदी करायची असेल तर आमच्या डेअरी फार्मशी अवश्य कॉन्टॅक्ट करून गाई खरेदी करू शकतात. पूर्ण महाराष्ट्रभर तुम्हाला गाई मिळू शकतात. तर आपण आता इथून पुढं आता 1 नंबरची जी गाय पाहत आहात ही साहिवाल नसलमध्ये असून ही 8 महिन्याची प्रेग्नेंट आहे. एकदम अशी प्युअर नसल आहे साहिवालमध्ये, एकदम प्युअर नसल आहे. 8 महिन्याची प्रेग्नेंट गाय आणि आपण हिची किंमत फक्त 60,000 रुपये अशी ठेवलेली आहे, कारण की ह्या गोट्यावरली सगळ्यात टॉपची गाय आहे ही साहिवाल. त्यानंतर ही जी 2 नंबरची आपण साहिवालची कालवड पाहत आहात ही पण एक 7 ते 8 महिन्याची गाभण आहे, 7 महिन्याची गाभण आहे. एकदम शांत स्वभावाने, एकदम अशी शांत 7 महिन्याची गाभण गाय असून हिची आपण फक्त 53,000 रुपये अशी किंमत डिमांड करीत आहोत. हे पाहू शकता तुम्ही हिचं गल कंबल, बॉडी स्ट्रक्चर. त्यानंतर ही जे आपण पुरडी पाहत आहात गीर नसलमध्ये, हे पहा एकदम मागच्या महिन्यामध्ये आपण सुरतला गेलो होतो. सुरतवरून 8 ते 9 गीर आणल्या होत्या, त्यातल्या हे 1-2 गीर राहिलेल्या आहेत. ह्या पण आपण आता सध्या त्याला म्हणजे या लॉट बरोबर विक्रीसाठी उपलब्ध केलेल्या आहेत. ही 7-7.5 महिन्याची गाभण असून एकदम हेवी आणि एकदम जबरदस्त मोठ्या बॉडी स्ट्रक्चरमध्ये ही गाय आपल्याकडे विक्रीसाठी उपलब्ध आहे. हिची डिटेल साईज 7-7.5 महिन्याची गाभण, दूध कॅपॅसिटी 14+ आणि हिची किंमत आपण 53,000 रुपये अशी किंमत डिमांड करीत आहोत. त्यानंतर ही ज्या पुढली जी गाय पाहत आहात आपण, ही पण एकदम जी बांगडीगिरी म्हणतो आपण, इकडं असं तिच्या शिंगाचा का आकार असा बांगडीवाणी आहे. तर ही एक 4 महिन्याच्या आजूबाजूची प्रेग्नेंट, 4 ते 5 महिन्याच्या आजूबाजूची प्रेग्नेंट अशी आपण दुसऱ्या व्यताची आणि एकदम बॉडी स्ट्रक्चरमध्ये एकदम हेवी अशी ही पण गाय विक्रीसाठी उपलब्ध केलेली आहे.
तिकडून जाय देऊ, तिकडे जाय घेऊन इकडं काय.
हिची आपण किंमत फक्त एक 42,000 रुपये अशी किंमत ठेवलेली आहे. एकदम हे थानामध्ये ते अंतर हे पाहू शकतात. त्यानंतर थारपारकर. थारपारकर ही एकदम जुन्या ब्लड लाईनची आणि तिसऱ्या व्यताची गाय आहे. आता ज्या थारपारकर आपल्याकडे 2 ते 3 प्रकारच्या थारपारकर आहे, त्यामध्ये एकदम आता हिचा एकदम खांद्याचा आकार पाहू शकता तुम्ही, एक खांद्याचा शेप, शरीराची ठेवण एकदम अशी जबरदस्त हेवी बॉडी लेंथमध्ये ही पण गाय आपण विक्रीसाठी उपलब्ध केलेली आहे. ही 4 महिन्याची गाभण असून एक 45,000 रुपये अशी हिची आपण किंमत डिमांड करीत आहोत. तर ही पाहू शकता तुम्ही, लांबलचक अशी. आणि काय होतं, लांब 2000 किलोमीटरवरून गाई येतात, 5-6 दिवस गायींना चाऱ्याचं पाण्याचं एकदम अशी हॅरेसमेंट होती, त्याच्यामुळे जनावर थोडं तब्येतीला कमी जास्त म्हणजे याच्यावर येतं, कमी येतं. ते एक 4-8 दिवस चारा खाऊन हे करून थोडं बॉडी स्ट्रक्चरमध्ये एकदम व्यवस्थित होऊन त्यानं ते होऊ शकतं. म्हणजे आता सध्या कसं आहे, आता आलेल्या गाई आहेत त्यामुळे थोड्या बॉडीला याला त्याला थोड्या हे आहेत, म्हणजे भरगच्च दिसत नाहीत अशा. त्यानंतर ही थारपारकर क्रॉस एकदम लांबलचक अशी आणि एकदम मोठी थारपारकर क्रॉस आपण ही 7-7.5 महिन्याची गाभण ही पण आपण एक विक्रीसाठी उपलब्ध केली आहे. हिची किंमत फक्त 45,000 रुपये ठेवली आहे. 15+ दूध कॅपॅसिटी आहे. ही मागच्या वेताला आपण आपल्या इथंच होती, म्हणजे पूर्णपणे एकदम सेट झालेली गाय आहे आपल्या भागात. ही पण आपण एक विक्रीसाठी उपलब्ध केलेली आहे. त्यानंतर हे पाहू शकता तुम्ही, ही हरियाणवीची कालवड आहे. 5 महिन्याची गाभण ही अशी कालवड आहे. ही पण आपण विक्रीसाठी उपलब्ध केलेली आहे. हिचे 5 महिने गाभण, पहिलं वेत आणि किंमत एक 35,000 रुपये अशी हिची किंमत डिमांड करीत आहोत. दूध कॅपॅसिटी 8 ते 10 लिटर सरासरी दूध कॅपॅसिटी राहील या गाईची पण. त्यानंतर पुढे रेड सिंधी. रेड सिंधीमध्ये 6 महिन्याची गाभण गाय, प्रेग्नेंट 6 महिने चेक पास करून गाभण आणि दूध कॅपॅसिटी 10 ते 12 लिटर दूध कॅपॅसिटी राहील हिची पण. हिची पण 45,000 रुपये अशी आपण किंमत डिमांड करीत आहोत. यातले एक दोन ते 3 गाई सोडल्या तर बाकी सगळ्या एकदम मिनिमम रेंजच्या गाई आहेत. पूर्ण महाराष्ट्रभर होम डिलिव्हरी, पुण्यापासून कोल्हापूर, पुणा, लातूर, नांदेड, यवतमाळ, परभणी, जळगाव, धुळे या टोटल पूर्णपणे जिल्ह्यामध्ये सिंगल गाय जरी घ्यायची असेल तर फक्त 5000 रुपयामध्ये आपण पोहोच देऊ. भाडं आपल्याला पूर्ण महाराष्ट्रभर एका गाईसाठी 5000 रुपये असं भाडं राहील. कोकण एरिया सोडला तर आणि इकडे यवतमाळ एरिया सोडला तर तिथं तो आपण फक्त 5000 रुपयामध्ये तुम्हाला आमच्या डेअरी फार्ममार्फत ट्रान्सपोर्टची सुविधा, गाईचे डॉक्युमेंट पूर्ण महाराष्ट्रभर जर कुठेही न्यायचे असेल, महाराष्ट्राच्या बाहेर जरी न्यायचं असेल, गोवा, कर्नाटक, हैदराबाद, तेलंगणा या राज्यात जरी न्यायचं असेल तर तुम्हाला एकदम ओरिजिनल डॉक्युमेंटची सोय व्यवस्था आणि गायींची ट्रान्सपोर्टची सुविधा तुम्हाला आमच्या डेअरी फार्मतर्फे उपलब्ध करून दिल्या जाईल. तुमची गायींची संपूर्ण सोय करून दिल्या जाईल वाहतुकीची आणि याची. तर कोणाला जर देशी गोवंश जर खरेदी करायचा असेल तर अवश्य एकदा आमच्या शिवराज डेअरी फार्मला भेट द्या. तर आमच्या शिवराज डेअरी फार्मचा पत्ता पुन्हा एकदा तुम्हाला सांगतो. शिवराज डेअरी फार्म, गाव देवसडे, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर. आमचे मोबाईल नंबर आहेत 9860661074 आणि दुसरा मॅनेजरचा नंबर आहे 9767661074. या कॉन्टॅक्ट नंबरवर एकदा संपर्क करून तुम्ही गाई खरेदी करू शकता.
अवश्य.
तुम्हाला कुठेही राजस्थान, पंजाब, हरियाणा या राज्यामध्ये कुठेही जाण्याची गरज नाही. पूर्ण गाई इथं महाराष्ट्रामध्ये नेवासा तालुक्यात विक्रीसाठी उपलब्ध केलेला आहे. हा आमचा यूट्यूब चॅनलचा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.